पुन्हा एकदा स्वागत बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रभरात आणि मुंबई उपनगरांमध्ये जो काही को पाऊस कोसळतो आहे त्याची सगळी अपडेट आपण देतोय. राज्यात पुन्हा जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मराठवाडा, विदर्भ वगळता अठ्ठेचाळीस तास राज्यभर जोरात पाऊस राहील असं सांगितलं जात आहे. पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. या घडीला एक महत्त्वाची बातमी येते आहे. दर दोन किंवा चार तासांनी हवामान विभाग अपडेट देत असतं. साधारण वातावरणातला अंदाज घेऊन पाऊस कसा पडू शकतो याविषयीचे अपडेट दिले जातात आणि ही पुन्हा एकदा माहिती येते की आगामी दोन दिवसात मुसळधार पाऊस पडू शकतो. मराठवाडा, विदर्भ वगळता मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सागर, पावसासंदर्भातली काय अपडेट मिळतेय पुढच्या दिवसभरातली किंवा दोन दिवसांमधली?
हवामान विभागाच्या वतीने आता नवीन पावसाच्या संदर्भात बुलेटिन काढण्यात आलेलं आहे. यामध्ये पुढच्या चोवीस तासामध्ये जो महाराष्ट्राचा किनारपट्टी भाग आहे या भागावर मध्ये प्रचंड वारा राहील आणि पाऊस राहील असं सांगण्यात आलेलं आहे. विशेषतः ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये पावसाचा जोर थोडासा कमी होईल असं म्हटलेलं आहे, पण पाऊस काही भागांमध्ये आहे हे निश्चित आहे. तसंच घाटमाथ्यावर म्हणजे नाशिक असेल, पुणे असेल, कोल्हापूर असेल अशा भागांमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एक गेले दोन दिवस झाले या सर्व भागांमध्ये पाऊस चांगला पडतोय आणि परत उद्या पाऊस असेल तर मात्र ठाणे, पालघर या भागांमध्ये परिस्थिती अधिक गंभीर होईल असं म्हटलं जातं.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. मुसळधार पावसामुळे ठाण्यात उद्या शाळांना सुट्टी दिली गेलेली आहे. ठाणे जिल्ह्यासाठीची ही बातमी आहे. सगळ्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. आज दिवसभर पाऊस कोसळत होता. काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली होती. ठाणे जिल्हा ग्रामीण भागात तर पावसा पावसाने झोडपलेलं आहे सगळ्या गावांना, त्यामुळे ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या गावांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. सोमवारी ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना सुट्टी असेल. पालकांनी याची दक्षता घ्यायची आहे. शाळांमधून या संदर्भात त्या सूचना पोचल्या नसतील तर शाळांना आधी दूरध्वनी करून त्यांच्याकडून माहिती घ्यायला घेणं अपेक्षित आहे आणि तेव्हाच आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना शाळांसाठी पाठवा. पण ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. महापालिकेच्याही सगळ्या शाळांना सुट्टी दिली गेलेली आहे, पण ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्याच शाळा उद्या बंद असतील.
आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. अजित, काय अधिक माहिती मिळतेय महापालिका क्षेत्रातल्या आणि इतरत्र सगळ्याच म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा उद्या बंद असतील का?
सुवर्णा, ज्या पद्धतीनं उद्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे आणि सध्या ज्या पद्धतीनं पाऊस पडतोय हे सगळं लक्षात घेता ठाणे जिल्हा प्रशासन विभागाने ठाणे जिल्हाधिकारी जे आहेत राजेश नार्वेकर यांनी जाहीर केलेल्या आदेशानुसार उद्या ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळा ज्या आहेत त्या बंद ठेवण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. अतिवृष्टीमुळे आधीच नदी नाले भरून ओसंडून वाहत आहेत, त्यामुळे उद्या जर पुन्हा अशाच पद्धतीने पाऊस पडला तर कोणती अप्रिय घटना घडू नये याकरता खबरदारीचा इशारा म्हणून ही जी आदेश ते काढण्यात आलेले आहेत. मुळात जर शाळेत जर विद्यार्थी शाळेकरता बाहेर पडले तर त्यांच्यासोबत पालक आणि इतर यंत्रणा देखील असते, त्यामुळे जास्तीत जास्त लोक घरी राहावीत आणि त्यामुळे लोकांनी फक्त काम असेल तरच बाहेर पडावं याकरता हे आदेश आदेश दिले गेलेले आहेत. त्यांच्या आदेशामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे की ठाणे जिल्ह्यातील सर्व शाळा ज्या आहेत त्या उद्या अतिवृष्टीमुळे बंद ठेवण्यात याव्यात.
नक्की, धन्यवाद अजित आपण माहिती दिल्याबद्दल. पुन्हा एक छोटासा ब्रेक, पहा फक्त News18 lokmat.